नमस्कार. किनगाव येथील बसस्थानकामध्ये अनेक सोयीसुविधांचा अभाव दिसून येत आहे. किनगाव बसस्थानकाची स्थापना ही 1992ला किनगावच्या जनतेच्या सेवेसाठी करण्यात आली. 1992ला स्थापना झाल्याच्यानंतर किनगाव बसस्थानकामध्ये बोर घेतला होता. त्या बोरला खूप काही पाणी आहे आजही, पण तो बोरची मोटर आता नादुरुस्त आहे, त्याला रिबोर करण्याची आवश्यकता आहे. किनगाव बसस्थानकामध्ये 1.5 कोटी रुपयाचं काम मंजूर झालं, ते कामही पूर्ण झालं. महिलांची होत असलेली असुविधा यामुळे महिलांना किडनीची स्टोनचे आजार होण्याची शक्यता या माध्यमातून दिसून येते. किनगाव बसस्थानकामध्ये अनेक दूर पल्ल्याच्या गाड्या आता सोडलेल्या आहेत शासनाने, पण किनगाव ग्रामपंचायत व महाराष्ट्र ST महामंडळ यांचं 100% दुर्लक्ष किनगाव बसस्थानकावर दिसून येतं. किनगाव ग्रामपंचायतसुद्धा अत्यावश्यक सुविधा योजनेअंतर्गत या ठिकाणी खर्च करू शकते, पण तशी मानसिकता किनगाव ग्रामपंचायतची दिसून येत नाही. ST महामंडळाचं डेपो मॅनेजरचं अहमदपूर आगाराचं या बसस्थानकावर दुर्लक्ष दिसून येतं. या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, शौचालयाची व्यवस्था नाही, इंटरवेलला महिलांना पुरुषांना जाण्याची व्यवस्था नाही आणि सर्वच लोक उघड्यावर इंटरवेलला जात असल्यामुळे पलीकडे जे लोक राहतात, जिथं वस्ती आहे, त्याही महिलांची कुचंबना या ठिकाणी दिसून येते. करिता महामंडळ व किनगाव ग्रामपंचायत दोघांनी मिळून या भागाचे आमदार यांनीही या किनगाव बसस्थानकाच्या या समस्येकडं त्वरित लक्ष घालावं आणि होत असलेली प्रवाशाची कुचंबना त्वरित थांबवावी अशी मागणी याद्वारे मी आपल्याकडं करतो.